अजून आला वाटतं. मंडळी दुपारचे दीड वाजलेत आणि कडकडीत ऊन पडले आणि आमच्याकडे कपडे बघा कसे सगळीकडे टाकले सुकायला. गावी थंडी पण एवढी आहे ना जाम. शर्ट पडला बघा. काय करतेस? हा
कोपल लागले, सुपाऱ्या लागल्या काय त्या बघतो.
काय <laughs> काय आहे त्याच्यावरती?
ते काय उडीद पिंड, नारळ, कोपल, कलम लागतं काय तर बघता.
हा कुठं आहे आता?
मग
ऊन बघा काय आहे. संध्याकाळी मंडळी थंडी जाम पडते. ही केरड्यांना हाकवते. केलडी आली होती आमच्याकडे आता इथे.
त्यांना केलडी काय समजतं? माकडा माकडा
माकडा, छोटी माकडा असतात ना त्यांना केलडी म्हटलं आमच्याकडे. ते आले होते त्यांना हे पिटल ते
ती खाणार आता नारळ, नारळ बिरल खाणार,
तिकडे वरती होती नारलीवर. हां हां परत आली तर दाखवतो व्हिडिओमध्ये.
नारळ खातात.
हां नारळ खाणार. त्यांच्या सुपाऱ्या पण खाल्ला नाही वाटतं, सुपाऱ्या पाडला नाही त्यांच्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे गावाकडे, म्हटलं काल म्हणजे गेलो तो गुहागरला, अमितदादाचं लग्न होतं. तिकडची काय व्हिडिओ केलीच नाही कारण शूट करत होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला टाईम भेटला नाही. बाकीच्यांनी केला आहे निखिलने वगैरे, तर व्हिडिओ बघा त्याच्या लग्नाची. आणि आत्ता आलो आहे परत, काल लेटच झाला मला आणि एकटाच होतो, त्याच्यामुळे मग पटकन पटकन आलो. इकडं आजी आहे, माकड पेटलते. ते माकड म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल, केलडी म्हणजे काय ते, बारीक बारीक माकड इथं आले होते. त्यांच्या सुपाऱ्या पाडला नाही वाटतं अर्ध्या. इकडं आहेस आहे. जेवली आहे? हां जेवायला काय आहे?
काय कोबीची भाजी आहे, भात आहे, भाकरी आहे, डाळ आहे,
कोबीची भाजी. जेवलास काय रे? नाही आज आहे सोमवार.
मिरची आहे भाजी.
जेवलास? हां जेवलास काय? त्याला आज काय मूड नाही कारण आज वार नाही, त्याच्यामुळे त्याला मच्छी नाही खायला. मस्त वातावरण झालं हे बघा. मागचा पण व्हिडिओ गावचाच होता आपला इथला. हां केलडी आली होती, केलडी हाकवला नाही. <laughs> आजूबाजूचा परिसर बघा. आणि व्हिडिओ चालू केले ना आपले की कधी एवढी मोठी व्हिडिओ होते ना समजत नाही, पण चालू केलेले की बडबड बडबडी सुरूच असते आपली, माहितीच आहे तुम्हाला. संध्याकाळी जायचं वाडीत एक फेरफटका मारून येईन. आत्तापासूनच व्हिडिओ चालू केले. आता मस्तपैकी जेवूया. पोरांची इथं अंगणवाडी बघा, आमच्या इथं. ही अंगणवाडी आहे, सुटली वाटतं, कारण आता दीड वाजलेत, पोरं गेली घरी, जास्त पोरं नाहीत. आणि आता अंगणवाडीतसुद्धा कमी पोरं पाहायला भेटतात इकडे गावी. इकडं बघा, ह्या वाड्यात सामान ठेवलेलं आहे, अर्ध डालगं बिलगं आहे. इकडं पण नारळ होता ना, ते आता कमी आहे. पपली होत्या तर सगळ्या ह्या झाल्या, काय नाही त्याच्यावरती. इकडं इथं याच्या याच्या इथं केली लागले बघा, गावठी केळी इथं पण आहे, वरती पण धरले. ही त्यावेळी मोडली, पाऊस आला ना त्या वादलान. हे बघा, हा असा सगळा परिसर आहे, सगळ्यांनी खाली करून ठेवला नाही. हे बघ, इकडं मांडव पण घातले. काय करता ओके? नाचणी सुकवायला टाकला ना, नाचणी सुकवतात आहे बघा.
चाप्याची
सुकायला घेतली का झोडता वाय
कुठं आहे बा?
कुट्टा वाय. इकडं पपया आहे, पपया बघा खाली करून ठेवला नाही. इकडे जेवण वाढायला आणि मंडप घातला नाही बाबाने. हे बघ, असा मंडप आता पाहायला भेटत नाही कुठे. हे आपला जुना घराचा असा मंडप केला नाही बाबाने मस्तपैकी. हा हा एक नंबर वाटते बघा, बॅकग्राऊंड बघा, हा <laughs> एक नंबर ना. तर असा सगळा मंडप केला नाही आहे. ताईच्या लग्नाचं जेवण याच मंडपात सगळ्यांना खायला बसून मस्तपैकी भेटणार आहे. बघा कसा मंडप आहे तो. अजून याच्यावरती टाकायचं आहे. इथं कुठं आहे ना, आम्ही खेळायचो ह्याच्यान खांब्याने. तर बघा आतून मातीची भिंत आहे. <laughs> काहीतरी बडबड बडबड चालले. आता घरी कोण नाही, इथंच आपल्या गणपतीच्या शूटिंग वगैरे झाल्या आहेत बऱ्याचशा. दरवाजा बघा कसा आहे अजून, खिडक्या बाऱ्या खांब्याने खेळायचो आम्ही इथं अगोदर याच घरात. इकडून एक वाट आहे, सगळीकडून वाटा वाटा आहे जायला. आणि हे दुरी करायचं छत. मस्तपैकी वातावरण झालं आहे म्हणजे. हा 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 इथे एक खला, इकडे एक खला. इकडून लग्नाचं जेवण, पपई पण लागल्यात का मुंबईला आपण विकत घेतो, आपल्याकडे बघा बरेचसे आहेत, येऊन घेऊन जायचे. मुंबईच्या ठिकाणी किती रुपयाला विकत घेतात.
खालच्या जेवलीस
नाही, आता जेवू, ते हो जेवतात.
आहे ना?
हो.
हे बोलते खालच्या नको बोलू, <laughs> हे लोक काय बोलतील, असं काय नाही की त्यांना पण सवय आहे, आपण बोलता तसंच बोलायचं आहे ना.
होय ना. चालेल.
जेवलीस नाही अजून? काय बनवलं जेवायला?
नाही, आता जेवू, आता जेवू, हो जेवतात आहे.
हां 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 खालच्या आहे बघा, हे आमची खालच्या आहे. <laughs> एकदम हौशी, सगळीकडे फिरणार, एक नंबर, नाद नाही करायचं कोणी. तर आपण पण आता जेवायला जाऊया.
हो, जावा.
म्हणजे हा चल जेवा जेवा जातो आता.
बाय बाय सर्वांना, बाय बाय.
बाय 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 सगळ्यांना. असा सभा मंडप आहे टाकलेला. गावाकडे असलं ना व्हिडिओ जाम होतात आणि काही काही जणांना कंटाळा पण येत असेल आपले व्हिडिओ बघायला. असं काय नाही, आपण एक जे आहे ते सत्य दाखवतो, सगळं ओरिजिनल असतं आपलं, डुप्लिकेट काय नाही. इकडे पण बघा वाडा आहे आपला, बऱ्याचशा जणांनी बघितला नाही असेल तरी पण एकदा दाखवतो तुम्हाला. अजून बघायचा वाडाच बघायचा आहे. खाली एक बघा हे बॅलर ठेवलेलं आहे पाण्यासाठी. आता लग्नाच्या वेळी पाणी साठवून ठेवायला ही बॅलर आहे आपल्याकडं. अजून पण आणतील टाकी वगैरे बघू. हे बघ कसं झालं आहे ते वातावरण, बघा कसं झालं आहे एकदम. कोंबडा पण हरवला, आवारला हरवला. <laughs> गावाकडच्या व्हिडिओ जाम असतात आणि मजा येते गावाकडचे व्हिडिओ करायला, बघायला. तर आपल्या व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आता जेवण छोटे असतील व्हिडिओ पण गावाकडचे तुम्हाला आठवण करून देतील आपले व्हिडिओ, कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण जेवायला घेऊया मस्तपैकी. काय काय बनवलं आहे आईने दाखवलं, ते जेवली कारण वाजलेत आता बरोबर पावणे दोन झालेत, तर जेवण घेऊया. ए तुझं काय झालंय? बघ लपतोय, बघ बघ लपतोय, बघ पलाला, बघ पलाला, ए काय बघ पलाला. काय शोधतेस इथं?
कलम बांधून ठेवलं आता.
कसलं? हां हां
कलम आहे तर.
हे बघ केल्याची झाडं कशी झाली. आणि ही इकडं आहे ना, हे आमचं कढीपत्त्याचं झाड आहे.
हे मिरच्या दाखव, मिरच्या मिरच्या बघ केवढ्या आहेत ते.
कुठले? हां ह्या बघ गावठी आहेत की कसले आहे की?
हे बघ.
आहे मोठे आहेत, गावठी आहेत त्या, लावलेल्या होत्या ना.
हम्म. हम्म.
अननस पण आहेत, लागला होता आता नाही तर अननस. आणि कढीपत्त्याचं झाड बघ केवढा झाला आहे. इकडं दादा नाही ना.
भाजी बघ किती रुजली ती.
कुठली
ही काय?
ही? काय पालेभाजी आहे?
हं.
पेरली होतीस की
रुजली आपणच.
आपणच रोजली?
हम्म. पेरली.
इकडं दादानं कल्प लावला नाही, सोनचाफ्याची झाड आहे बघा, ही मोठी आहे, त्याच्यानंतर कल्प बांधतील त्याला. ही रुजलेली पण भाजी आहे, पालेभाजी इकडं. ए चल घरी, चल चल घरात, चला जेवण घेऊया आपण. ए तुझ्या मायला तर चला जेवण घेऊया आधी. तर मंडळीनं जेवायला या. आणि जेवायला बघा काय, भात डाल कोबीची भाजी आहे, आईने भजी बनवलं होतं, मिरची आहे, भाकरी होती तांदळाची, पण मी नाही घेतली कारण मी वडा वडापाव खाणार होतो दाखा इथून, ऐकल्यानंतर शिव्या घालेल म्हणून जोरात बोलत नाही. पण या जेवायला मस्तपैकी. आणि आमच्याकडे असं असतं साधं, काय जास्त काय भरभरून नसतं, चमचमीत नसतं. तुला हवं आहे भाजी? खाणार आहेस? धर. कशाला खाणार नाहीस मग? त्याला आज मच्छी नाही आहे, त्याच्यामुळे तो आज काय जास्त व्हेज खाणार नाही, थोडंसंच. पण त्याचा मेजाच नाही, आम्ही जेवतो तरच त्याला खायला देतो, पण खाऊ त्याला जास्त लागतो बबलूला आमच्या. तर या मंडळी जेवायला आणि मग व्हिडिओ संपूया. जास्त मोठा व्हिडिओ करत नाही, छोटाच असेल पण गावची आठवण करून देणार असेल आधीच सांगतो तुम्हाला मी. प्रत्येक व्हिडिओमध्ये हे वाक्य बोलतो मी, आणि जुनं झालं आता, जाऊ दे. पण या जेवायला, जेवूया, त्याच्यानंतर बोलू आपण. जास्त दाखवत नाही, नाही तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. आज वार नाही, वार असला की आमच्याकडे सुकाट भाकरी असते, त्याचा रस्सा हा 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 कोलबाची वत्तेल एकच नंबर. पाहिजे तुला? ये चला जेवायला या. जेवण वगैरे झालंय आणि इकडं आज पान खाते आहे, पान थोडंसं जरासं पान खाल्ला पायसा जरासं खाल्लंस पान खाल्लंस की सुपारी खाल्लीस?
सुपारी.
सुपारी सुपारी खाल्ला ना थोडीशी. तर म्हणजे असा हा आताचा व्हिडिओ होता. इथं चालू केला, तिकडे गेलो, इथे येऊन संपवला. <laughs> जास्त काही नाही, म्हणजे अशीच गोड आठवणी साठवून ठेवण्यासाठी व्हिडिओ आपण केलेला असतो, रोजचा असतो आपला व्हिडिओ. इकडं आजी आहे बघा, जास्त काय मोठा व्हिडिओ नाही, तिकडून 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 फिरून फिरून परत घरीच, जास्त ह्याच्यापासून लांब जाता येत नाही. यो बघ <laughs> नंतर रडत बसते कुठे गेलं बाहेर की. तर असा आजचा व्हिडिओ होता. काय बोलायचं आहे दोन शब्द तुला? हां नाही, आता सुपारी खाला नाही त्याच्यामुळे ती काय जास्त बोलू शकत नाही, त्याच्यामुळे हम्म, हम्म.
हम्म हम्म एवढंच बोलू शकते. <laughs> हम्म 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 एवढंच बोलू शकतो. तर म्हणजे अजून आता देवदिवाळी येईल, अजून काय दिवाळी संपली नाही आहे गावी. मोठी दिवाळीला यात्रा असते जाकादेवीची आणि त्या दिवशी आमच्याकडे विडे भरतात. त्याच्यानंतर विडे भरून झाल्याच्यानंतर मग पत्रिका वाटायला सुरुवात करायची आहे सगळ्यांना. अशी ना पत्रिका वाटायला
हम्म. कुठं?
सगळीकडं.
हम्म.
<laughs>
मी जाणता तुम्ही जायचं.
तर म्हणजे या व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. सर्वांना लवकरच निमंत्रण जाईल, सगळ्यांनी यायचं आहे लग्नाला. तर आताचा व्हिडिओ थांबवतोय. टाटा बाय बाय, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. गावाकडच्या व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि घर बसल्या कोकणकर आरजीसोबत कोकण दर्शन नक्की करा. चलो टाटा बाय बाय. आमचा खेळाडू एक पुढे बसला आहे. बबलू bye bye.